शेवटी भारतीय जनता पक्षाने नवी खेळी सुरुवात केलीच. नाराज असलेल्या शिंदे गटातील पदाधिकारी, आमदार, खासदारांना हेरायला सुरुवात केली. आपला पक्ष कसा मोठा होईल आणि उद्धव ठाकरे यांच्यासारखं कोणालाही जमणार नाही विरोध करायला, याचाच फायदा घेत आता शिंदे गटालाच धक्का द्यायला सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पक्षामध्ये जे असलेले निष्ठावंत आहेत त्यांना डावलायला सुरुवात झालेली आहे. आयारामांची गर्दी ही भारतीय जनता पक्षाला पुढील काळामध्ये चांगलीच डोकेदुखी ठरणार आहे. भारतीय जनता पक्षावरती विश्वास ठेवला, राजकीय कारकीर्द पणाला लावली, अशा 13 खासदारांना तिकीट मिळवताना नाकी नऊ आले. तर दुसरीकडे शिंदे गटाचाच खासदार भारतीय जनता पक्षाने फोडल्यामुळे आता शिंदे गटात आणि भारतीय जनता पक्षात वाद आहे की काय हे दिसायला सुरुवात झालेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरतीच युती करणे आणि वेगवेगळ्या पक्षांना सोबत घेणे आणि निष्ठावंतांना डावलणे. पालघरची जागा राजेंद्र गावित, ज्या गावितांवरती ठाकरेंकडे असताना प्रचंड प्रमाणात आरोप करण्यात आले आणि त्याच राजेंद्र गावित शिंदे गटात गेले आणि आज पालघरची जागा ही भारतीय जनता पक्षाकडे गेल्यामुळे राजेंद्र गावित नाराज झाले. कुठेतरी पक्ष सोडणार याच कडे बघितलं आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना हेरलं आणि पक्षात प्रवेश दिला आणि शिंदे गटाचा पहिला खासदार हा भारतीय जनता.